इंद्रजीत सावंत प्रकरणात कोल्हापूर पोलिसांचं 6 जणांचं पथक नागपुरात पोहोचलंय. या पथकात 2 वरिष्ठ अधिकारी, 4 पोलीस कर्मचाऱ्यांचा समावेश आहे. त्याचबरोबर नागपूरच्या बेलतरोडी पोलिसांसोबत कोल्हापूर पोलिसांचा तपास सध्या सुरू असल्याची माहिती मिळतेय. कोल्हापूर पोलिसांचं पथक प्रशांत कोरटकर यांच्या घरी जाऊन तपासणी करण्याची शक्यता वर्तवण्यात येते. तर इंद्रजीत सावंत यांना प्रशांत कोरटकर यांच्या नावे धमकी आली होती. त्यानंतर याची ऑडिओ क्लिप व्हायरल झाली होती आणि मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी या प्रकरणाची दखल घेऊन तसे कारवाईचे आणि तपासाचे आदेश सुद्धा दिले होते. तपासाला वेग आल्याचं पाहायला मिळत आहे. इंद्रजीत सावंत प्रकरणात कोल्हापूर पोलिसांचं 6 जणांचं पथक नागपुरात पोहोचलंय. या संदर्भात अधिकची माहिती देतात आमचे प्रतिनिधी हितेश मेश्राम. हितेश, इंद्रजीत सावंत प्रकरणात कोल्हापूर पोलिसांचं 6 जणांचं पथक नागपुरात पोहोचलेलं आहे. कशा प्रकारे आता या तपासाला वेग घेईल?
नक्कीच प्रज्ञा, बघितलं गेलं तर कालपासून जे आहे कोल्हापूरचं जे पोलिसांचं पथक आहे कोल्हापूरवरून नागपूरमध्ये दाखल झालेलं आहे. कालपासून जे आहे तपासाला जी आहे सुरुवात देखील झालेली आहे. नागपूरमधले पोलीस असतील आणि कोल्हापूरचे पोलीस असतील यामध्ये समन्वय होऊन हा तपास जो आहे हा चालू आहे. आणि कुठून कॉल करण्यात आला होता तिथले देखील तपास तिथे जाऊन देखील पथकाने तपास केल्याची माहिती आपल्याला प्राप्त झालेली आहे. त्यानंतर कोल्हापूरचे जे पथक नागपूरमध्ये आलेलं आहे ते पथक देखील मी सध्या प्रशांत कोरटकर यांच्या घराबाहेर उभा आहे आणि हे इथे देखील कोल्हापूरचं जे पथक आहे ते घराची पाहणी करण्याकरता देखील इथे देखील तपास करण्याकरता जे आहे ते येणार असल्याची माहिती आपल्याला प्राप्त झालेली आहे. आता काहीच वेळात जे आहे इथे जे कोल्हापूरचं पथक आहे ते इथे येणार आहे आणि इथले देखील जी काही पाहणी आहे, त्यांच्या घराची जी काही पाहणी आहे, इथे काय तपास करता येईल का हे देखील बघणं तितकंच महत्वाचं ठरेल.
जी
जी काही चौकशी चालू आहे त्यानंतर प्रशांत कोरटकर यांच्यावर जो गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे त्या अनुषंगाने जर बघितलं गेलं तर प्रशांत कोरटकर देखील अटकपूर्व जामीन करता जे आहे प्रयत्न करत आहेत आणि कालपासून जे आहे प्रशांत कोरटकर हे not reachable असताना आपण पाहतो आहोत. प्रज्ञा.
जी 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 धन्यवाद हितेश तुम्ही दिलेल्या माहितीसाठी. इंद्रजीत सावंत प्रकरणात कोल्हापूर पोलिसांचं 6 जणांचं पथक नागपुरात पोहोचलंय. या पथकात 2 वरिष्ठ अधिकारी, 4 पोलीस कर्मचाऱ्यांचा समावेश आहे. तर नागपूरच्या बेलतरोडी पोलिसांसोबत कोल्हापूर पोलिसांचा तपास सध्या सुरू आहे. तर कोल्हापूर पोलिसांचं पथक तिथं पोहोचलेलं आहे आणि त्याचबरोबर आता इतिहास अभ्यासक इंद्रजीत सावंत यांना घरात घुसून जीवे मारण्याची धमकी देण्यात आली होती आणि त्यानंतर आता तपासाला वेग आल्याचं पाहायला मिळतंय.